तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वीचं प्रकरण 2 बघत आहोत. त्याच्यामधलं सराव संच 2.2, त्याच्यामधलं पहिल्या क्वेश्चनमध्ये चालू आहे. पहिले 6 गणितं झालेले आहेत आपले, आज 7वं आणि 8वं आणि त्याच्या पुढचे पूर्ण गणितं पाहायचे आहेत. तर बघा, 7वं गणित काय म्हणते, वर्गमुळामध्ये 2 एक्स स्क्वेअर अधिक 7 एक्स अधिक 5 वर्गमुळामध्ये 2 इक्वल टू 0 हे वर्ग समीकरण आहे आणि हे वर्ग समीकरण आपल्याला अवयव पद्धतीने सोडवायचे आहे आणि त्याच्यामध्ये खालील कृती पूर्ण करायची आहे. तर कृती पूर्ण करण्याच्या ऐवजी आपण पूर्णच गणित काय करू, सोल्युशन करून घेऊ. तर बघा आपण काय शिकलो, पहिला आणि तिसरा घटक या दोघांचं काय करायचं आहे, गुणाकार. तर पहिलं पद काय, वर्गमुळामध्ये 2 आणि तिसरं पद काय, 5 वर्गमुळामध्ये 2. या दोघांचा गुणाकार काय आहे ते बघायचं. आता 5 गुणिले वर्गमुळामध्ये 2 आणि हे वर्गमुळामध्ये 2, काय झालं, सेपरेट 2 आलं. उत्तर काय आलं तुमचं, 10. आता या 10चे असे अवयव पाडा की बेरीज केली असता 7 यायला पाहिजे. तर 5 गुणिले 2 बेरीज केली असता 7 येते आणि गुणाकार केला असता 10 येते. तर इकडे समीकरण मांडून घ्या. आता वर्गमुळामध्ये 2 एक्स स्क्वेअर अधिक 5 एक्स अधिक 2 एक्स अधिक 5 वर्गमुळामध्ये 2 बरोबर 0. आता बघा, या पहिल्या दोन घटकामध्ये कॉमन काय निघते, काहीच निघत नाही, कारण एक टर्म कशी आहे, वर्गमुळामध्ये 2 आहे. म्हणून इथं काय करायचं, फक्त एक्स कॉमन काढा, वर्गमुळामध्ये 2 एक्स काय राहील मग इथं अधिक 5 प्लस, आता इथं काय कॉमन निघेल, आता वर्गमुळामध्ये 2 कॉमन काढायचं, ते वर्गमुळामध्ये 2 कॉमन काढल्यानंतर काय होतंय, वर्गमुळामध्ये 2 एक्स, कारण हे वर्गमुळामध्ये 2 गुणाकार केला असता काय येते, सेपरेट 2 येते, त्याच्यामुळे वर्गमुळामध्ये 2 कॉमन काढला प्लस, आता वर्गमुळामध्ये 2 ह्याला जर भागलो तर काय कटतंय, हे 2 2 कटतंय, राहते काय फक्त 5 बरोबर 0. या दोन ब्रॅकेटपैकी एक ब्रॅकेट खाली घ्या, वर्गमुळामध्ये 2 एक्स अधिक 5 बरोबर 0, किंवा राहिलेली बाजू कोणती आहे आता, एक्स प्लस वर्गमुळामध्ये 2 इक्वल टू 0. हे मल्टिप्लिकेशन केलेले एका बाजूस घ्यायचं. आता इथे काय राहिलं, एक्स इक्वल टू हे प्लस 5 पुढे जाऊन मायनस होईल आणि हे गुणाकारामधलं पुढे जाऊन काय होईल, भागाकारामध्ये जाईल. आणि इकडे पण तसंच एक्स इक्वल टू ए plus पुढे जाऊन मायनस रूट 2 होईल. त्याच पद्धतीने आठवं गणित बघा. आठव्या गणितामध्ये पहिला टर्म म्हणजे पहिला घटक 3 आहे आणि शेवटचा घटक 2 आहे. दोघांचा गुणाकार किती आला? 6. तर त्या 6चे असे अवयव पाडायचे की गुणाकार केला असता 6 यावं, पण बेरीज केली असता 2 वर्गमुळामध्ये 6 यायला पाहिजे. तर बघा आता इथं काय येते, इथं आपण काय केलं, वर्गमुळामध्ये 2 वर्गमुळामध्ये 2, दोघांचा गुणाकार केला असता 2 येते. आता ह्याला सेपरेट 6ला काय करायचं, वर्गमुळामध्ये घालायचं. दोघांनाही मायनस साईन, कारण मायनस मायनस प्लस होते. आता हे वर्गमुळामध्ये 6 आणि हे वर्गमुळामध्ये 6, दोघांची बेरीज केली असता काय येते, 2 वर्गमुळामध्ये 6. आणि या दोघांचा गुणाकार केला असता काय येते, दोघांचा गुणाकार केला असता फक्त 6 येते उत्तर. तर याला इक्वेशन मध्ये आणा, 3x चा वर्ग वजा वर्गमुळामध्ये 6x वजा वर्गमुळामध्ये 6x अधिक 2 बरोबर 0. आता या दोघांमध्ये काय कॉमन निघते बघा. आता एक इथं कसं कॉमन काढलं होतं आपण की फक्त इथं वर्गमुळामध्ये 2 असल्यानं काय निघालं कॉमन आपल्याला x. आता इथं 3x आणि वर्गमुळामध्ये 6x आहे, तर कॉमन काय निघते, x निघत नाही. आता 3 आणि 6 दोघांनाही भाग जाणारी संख्या पाहिजे आपल्याला. तिथं 3 वर्गमुळामध्ये 6 निघते बघा. वर्गमुळामध्ये 3 कॉमन काढले, वर्गमुळामध्ये 3 कॉमन काढलं तर काय उरतं, या 3ला या वर्गमुळामध्ये 3 न भाग घातलं समजा, तर आता 3चा भाग कसा बसतोय, वर्गमुळामध्ये 3 गुणिले वर्गमुळामध्ये 3, या दोघांचा गुणाकार केला असता सेपरेट 3 येते बरोबर. आणि हे खाली वर्गमुळामध्ये 3 कॉमन काढल्यामुळे ह्याला भाग घालायचे आहे, हे 2 कटले, उरलं काय वर्गमुळामध्ये 3x, कारण x already common काढले, मायनस आता हे वर्गमुळामध्ये 6 आहे, वर्गमुळामध्ये 6, आणि त्याला काय करायचं आपल्याला आता वर्गमुळामध्ये 3 यानं भाग घालायचा कॉमन काढले म्हणून. तर काय होईल, वर्गमुळामध्ये फक्त काय राहील 2, कारण का, कारण वर्गमुळामध्ये ह्याचे काय काय पडतात 3 गुणिले 2 वर्गमुळामध्ये, वर्गमुळामधलं 3 3 कटते, राहिले काय 2, मायनस इथं आता वर्गमुळामध्ये काय निघेल 2 कॉमन निघेल, कारण 6ला आणि 2ला 2नच भाग जातो, बरोबर. वर्गमुळामध्ये 2 कॉमन निघाल तर उत्तर काय येते 3x वजा ते वर्गमुळामध्ये 2, कारण हे प्लस मायनस मायनस होते, इथं काय राहते सेपरेट वर्गमुळामध्ये, सॉरी वर्गमुळामध्ये 2 राहते, इक्वल टू 0. त्या दोन्ही ब्रॅकेटपैकी एक ब्रॅकेट घ्या फक्त खाली, काय वर्गमुळामध्ये 3x वजा वर्गमुळामध्ये 2 बरोबर 0, किंवा वर्गमुळामध्ये 3x वजा वर्गमुळामध्ये 2 बरोबर 0. आता इथे x ची किंमत काढण्यासाठी वर्गमुळातलं मायनस पुढे जाऊन प्लस झालं आणि हा गुणाकारातला भागाकारामध्ये गेला. फक्त इथे एवढंच लक्षात ठेवा की वर्गमूळ दिलेलं असताना त्या दोन्हीचाही गुणाकार केला असता तर फक्त वर्गमुळाच्या बाहेर किंमत येते. आता इथे वर्गमुळामध्ये 3 गुणिले वर्गमुळामध्ये 3 जर केलं तर फक्त 3 येते, कळालं. त्याच्या पुढचं 9 लगेच घेऊ, काय नाही अवघड, सांगतो एवढं झालं की त्याच्यामधले 9 आणि 10 बघा, 9 10 पुढचे सोपे आहेत चारी पण. टोटल 12 गणित आहेत आपले. कालच्या व्हिडिओमध्ये 6 झाले आणि आज 6. बघा इकडे आता याला सेपरेट गुणाकार करून घ्या आधी. 2 एमचा वर्ग वजा 24 गुणिले 2 48 एम, प्लस इकडे येऊन काय झालं मायनस बरोबर 0. तर बघा आता 50 गुणिले 2 किती आलं 100. या 100चे असे अवयव पाडा की गुणाकार केला असता 100 यावं आणि वजाबाकी केली असता 48 यावं. काय ते 50 आणि 2 गुणाकार केला असता 100 येते आणि त्यांची बेरीज केली असता मायनस 48 येते. तर बेरीज करण्यासाठी याला मायनस द्यावं लागेल आणि याला प्लसचं चिन्ह द्यावं लागेल, कारण प्लस मायनस मायनस होते. बघा आता 2 एमचा वर्ग वजा 50 एम अधिक 2 एम वजा 50 बरोबर 0. आता या दोघांमध्ये काय कॉमन निघाल? 2 एम कॉमन निघते, एम वजा 25 आणि इथं प्लस 2 कॉमन काढा, एम वजा 25 बरोबर 0, एम वजा 25 बरोबर 0 किंवा 2 एम अधिक 2 बरोबर 0. आता इथं एम बरोबर काय निघाल उत्तर? प्लस 25 आणि इथं प्लसचं पुढे जाऊन मायनस आणि गुणाकारामधलं भागाकारामध्ये जाईल, म्हणजेच एमची किंमत काय येईल? वजा 1. हा झाला तुमचा नववा गणित. त्याच्या पुढं बघा दहावा. आता 25 एमचा वर्ग, हे प्लस इकडे येऊन काय होईल? मायनस बरोबर 0. आता 25 एम आणि हे गुणाकारातले सॉरी वर्गमूळ घ्यायचं, काय येईल वर्गमुळामध्ये? एकदा प्लस 3 आणि एकदा मायनस 3 घ्या. ह्याचं फॉर्म माहिती आहे का? ए प्लस बी आणि ए मायनस बी काय होते? एक्सपान्शन काय होतं? ए प्लस बी आणि ए मायनस बीचं a square minus b square, त्याच्याच फॉर्ममध्ये आपण मांडणी केली याची. काय निघेल मग खाली उत्तर? एम बरोबर मायनस 3/25 आणि पुढचं एम बरोबर प्लस 3/25. त्याच्या पुढचं घ्या, त्याच्या पुढचं पण असंच आहे सेम. 7 एमचा वर्ग बरोबर 21 एम, हे तुम्हाला करून सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. आता हे एक्सपान्शन बघा, ए प्लस बी आणि ए मायनस बी बरोबर a square minus b square या फॉर्ममध्ये आपण गणित लिहितो हे. तर याच पद्धतीने याला काय करायचं, याचं वर्गमूळ ह्या स्वरूपामध्ये मांडायचं. आता हे ए समजा आणि हे बी समजा, तर इथले ए 25चं वर्गमूळ काय येते? 5 एम अधिक 3 या बीची किंमत, आणि दुसरं काय ठेवायचं? 5 एम वजा 3 बरोबर 0 या फॉर्ममध्ये मांडायचं आहे. एमची किंमत काय येईल मग? मायनस 3/5 आणि इकडे एमची किंमत काय येईल? प्लस 3/5. 11वा गणित काय? 7 एम बरोबर 21. तर हे उत्तर तुम्हाला आन्सर एमची किंमत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर याच्या पुढला 2.3 आपण उद्याच्या सत्रामध्ये शिकू याच टाईमला. धन्यवाद.